कोण म्हणतो देत नाही?
मोहिते Patil
आरक्षण आमच्या हक्काचं.
जरा भाई एकच मिनिट, मला एकदा लाईव्ह पर्यंत त्याच्यावर.
संघर्ष होता Manoj Jarange Patil, तुम आगे बढ़ो. धर्मवीर छत्रपती Sambhaji maharaj की जय. maratha, छत्रपती Shivaji maharaj की जय. लढेंगे जीतेंगे. एक maratha, आरक्षण आमच्या हक्काचं.
बांधवांनो, आझाद मैदानाच्या जवळ आपण पोहोचतो आहोत आणि हे सर्व maratha बांधव या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण आता मराठ्यांचं शिष्टमंडळ आझाद मैदानाच्या जवळ सध्या पोहोचलं गेलेलं आहे आणि आपण नक्कीच पाहतोय सध्याचा अपडेट आणि सकाळचं हे अपडेट आपल्याला देतोय. आणि आता हे सर्व या ठिकाणी घोषणाबाजीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आत्ताचं लाईव्ह फुटेज आपण या ठिकाणी पाहतोय मुंबईतून आझाद मैदानाच्या या परिसरातले सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या सुद्धा गाड्या येताना पाहायला मिळतात. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्या सोबतचा हा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत.
कोण म्हणतो देत नाही? छत्रपती Shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती Sambhaji maharaj की जय. एक maratha, एक maratha, लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? संघर्ष होता Manoj Jarange Patil, तुम आगे बढ़ो.
सध्या आपण पाहतो आहे की आपण सध्या लाईव्ह पाहत आहे आणि सर्व Mumbai मधलं फुटेज आहे. Mumbai मध्ये हे सर्व मराठ्यांच्या गाड्या सध्या पोहोचलेल्या धडकलेल्या आहेत. आझाद मैदानाच्या परिसरामध्ये आपण सध्या पोहोचताच पाहतो एकीकडे घोषणाबाजीला सुरुवात झालेली आहे, एकीकडे या गाड्या संपूर्ण जे आपण पाहतोय पूर्ण समोरपर्यंत गाड्या आहेत. इकडे पाठीमागे सुद्धा प्रचंड गाड्या आहेत, कारण अनेक गाड्या या ठिकाणी ताफ्यामध्ये जॉईन व्हायच्या सुद्धा राहिलेल्या आहेत. आपण पाहतो आहोत सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत या सर्व गाड्या जॉईन होताना आपल्याला म्हणजे दादांच्या म्हणण्यानुसार हे सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता की
चला, कामा कामा हॉस्पिटल मध्ये जा म्हणते, जागा आहे जागा.
तिकडे जागा आहे.
कामा हॉस्पिटलच्या समोर आहे ना साहेब जागा. कामा कामा हॉस्पिटलच्या दोन्ही साईडनी.
हा चालेल, तुम्ही ना बॅक साईडला
हा चालतंय, तिकडे जाऊ. चला बरोबर. नाही, डबलचं काढल्या सगळ्या सिंगल, सगळ्या सिंगल. येस येस येस, चला चला चला. काय करा, कामा हॉस्पिटलच्या समोर दोन्ही साईडनी पार्किंग करायची आपल्याला. कामा हॉस्पिटलच्या समोर दोन्ही साईडनी पार्किंग.
सिंगल सिंगल पार्किंग सांगा, सिंगल.
इथं कामा हॉस्पिटलच्या समोर. चला जाऊ ना मग, चला.
गाड्या तिकडे घ्या हो.
पार्किंगला जागा आहे चांगली तिथे.
हा पायी चला, साईडला चला.
गाड्या कुठे लावायच्या? मैदानात जातो गाड्या कुठे लावायच्या?
समोर लावा पुढं. ह्याला अठरा नंबर नाही आपल्या फॅशन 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 डेटला लावू दे ना.
पुढे पुढे गेल्यावर दोन्ही साईडला पार्किंग आहे.
फॅशन डेटला पलीकडे साईडला.
मला थांबायचं किती वेळ? दोन तास.
हा मग एक दोन किती एक दोन तास आहे ना, मग त्या साईडला लावा गाड्या.
त्या गेटला, आपल्या मेन गेटला तिथून आतमध्ये नाही जायचं आपल्याला. आतमध्ये आपण नाही जायचं, मागच्या वेळेस नाही जायचं ना.
आतमध्ये नाही जात.
पाहणी करतोय ना आम्ही फक्त.
गाड्या कुठे लावणार?
एवढ्या गाड्या थोडी जाणार आहे.
गाड्या लावणार
काही त्या कामा मार कामा कामा हॉस्पिटलच्या लाईन लावतो का?
हे गाड्या कामा फॅशन डेट आहे ना, फॅशन डेट पलीकडे सगळ्या गाड्या लागणार.
कामा हॉस्पिटलच्या इथं सिंगल पार्किंग, सिंगल लाईन जर गेली तर कामा हॉस्पिटलच्या लाईनला त्या दोन्ही या साईडला
ना ना
हा वन वे.
इथं काय प्रॉब्लेम आहे?
ऐका की मी काय म्हणतो, थांबा एक मिनिट.
वन वे असल्यावर एका साईडने गेलं तर चालेल लावायला.
हो सर, कामा हॉस्पिटलच्या तिथं जमन का लावा त्या लाईन, ह्या साईडला एक तर ह्या साईडला एक. आपण नाही पार्किंग सिंगल तुम्ही द्या करून.
सिंगल पार्किंग लावू दे. सिंगल पार्किंग लावा आणि प्रॉब्लेम
हा सिंगल लाईन लावू, चला चला चला.
चला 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 चला
सिंगल लावू द्या ना गाड्या, दाबून लावू द्या गाड्या दाबून.
चला चला.
हा नको, तुम्ही बॅक साईडला फ्रंट साईडला चला.
हा चला चला तिकडे चला.
तुम्हाला पार्किंग
अ, पोलीस प्रशासनाच्या अ, वतीने या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता. आपण पाहतोय ह्या सर्व ज्या गाड्या आहेत, पाठीमागेही तुम्हाला मी गाड्या दाखवत आहे. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय आणि इतर बांधवांपर्यंत लाईव्ह शेअर करा, सिंगल पार्किंग करा असंही अ, या ठिकाणी बोललं जात आहे. आणि कामा हॉस्पिटलच्या अ, बाजूला आपण अ, तिकडे गाड्या लावा असं सांगितलं जात आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आपल्याला अ, स- बोलवलं बोललं जात आहे. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
गाड्या जाऊ द्या, अलीकडे या, अलीकडे या.
सिंगल लाईन करा कोटकर Patil, सिंगल लाईन करू आपण.
गाड्या अशाच राहून द्यायचं आहे इथं.
झालं आमचा अर्धा पाऊण तासामध्ये.
पाहतोय या ठिकाणी पोलीसही या ठिकाणी दाखल झालेले आहेत, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
बांधवांनो, सध्या आपण आझाद मैदानाकडे निघतो आहेत. आझाद मैदानाकडे निघत असतानाची ही सर्व दृश्य आहेत. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण पाहतोय की पोलीस प्रशासनाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की गाड्या ज्या आहेत एक एक साईडला लावा, कारण गाड्या भरपूर या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आझाद मैदानाकडे आपण सध्या निघालेलो आहोत. चला चला चला, आलो, ते बॅग घेऊन येतो ना पुन्हा. आपण पाहतो आहोत आझाद मैदान या ठिकाणी सर्व maratha बांधव पोहोचताच ही म्हणजे ह्या गाड्यांची रांग आहेत. आपण पाहतोय की गाड्या ज्या आहेत ह्या सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सिंगल सिंगल लावा मी.
गाड्या कुठे गेल्या बघा.
गेले का आता? चला चला, आझाद मैदानाकडे आपण सध्या जातोय. आपण पाहतोय की मराठ्यांचं जे काही शिष्टमंडळ आहे सध्या आझाद मैदानाकडे पोहोचलेलं आहे. आझाद मैदानामध्ये पोहोचल्यानंतरची सर्व दृश्य आपण पाहणार आहोत आणि आत्ताच अपडेट आपल्याला देतोय. आपण पाहतोय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी सांगितलं की आपण आझाद मैदानाकडे जायचं आहे आणि आपण आझाद मैदानामध्ये मुंबईमध्ये सध्या पोहोचलेलो आहोत. पाहतोय आझाद मैदानाचा परिसर सध्या. ते कुठे गेले बाबा?
कोण कोण पाहिजे तुम्हाला?
मी जायचं त्या गाडीत आलो, माझी बॅग त्याच्यातच
कोण आहे?
ती गाडी आहे माग, पण ते माणसं तर दिसेनात का मला.
हा हा हा. दिसन दिसन भाऊ, कुठं जाणार नाही.
मला बॅग आणावं लागेल, ते माईक आहे त्याच्यात सगळं पसारा.
ते इथून काढून देतो काय?
चला, Mumbai मध्ये आझाद मैदानाच्या परिसरामध्ये आपण सध्या पोहोचलेलो आहोत. आपण पाहतोय मुंबईतल्या आझाद मैदान परिसरातली ही सर्व दृश्य आहेत. मुंबईमध्ये आपण पोहोचलेलो आहोत बांधवांनो. आत्ता आपण मुंबईमध्ये पोहोचल्यानंतरची ही सर्व दृश्य आहेत. maratha बांधव मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर आझाद मैदानाच्या या परिसरातली सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा परिसर सध्या हे जे दृश्य आहेत हे मुंबईमधले आहेत आणि मुंबईमध्ये अनेक maratha बांधव पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. आझाद मैदान परिसरातली ही सर्व दृश्य आहेत आणि Mumbai महानगरपालिकेची ही इमारत आहे आणि आपण इथे सध्या पोहोचलेलो आहोत. मुंबईतली ही सर्व दृश्य आपण पाहतो आहे.
बांधवांनो, अ, सर्व लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Mumbai मध्ये पोहोचलेली ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, Mumbai मध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत भावांनो आणि सध्या जर बघितलं तर हे Mumbai तल्या महानगरपालिका असेल किंवा इकडच्या सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसची ह्या बिल्डिंगी आहेत आणि इंग्रजकालीन ह्या बिल्डिंगी आपल्याला पाहायला मिळत आहेत, इमारती सर्व पाहायला मिळत आहेत. आणि आता अनेक maratha बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता आपण बघूया काय अ, चर्चा आहे आणि अ, मराठ्यांचं शिष्टमंडळ Mumbai मध्ये पोहोचल्यानंतरची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्व बांधवांचं मनापासून स्वागत करतोय. गेवराई, बीड इतर सर्व ठिकाणावरून काही बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अ, अविनाश भाऊ, अ, चाबी कोणाकडे आहे? ते कुठे येतं? माझी बॅग आणायची तुम्हाला त्याच्याकडून. मध्ये जाऊन काय करणार? मला चाबी द्या, मी जाऊन येतो. कुठे आहेत ते? हा, इथून गेल्यावर काय माईक घेणं, माईक तर महत्वाचं आहे ना. चाबी द्या बरं मला. दत्ता भाऊ, चाबी द्या, मी बॅग आणतो. हो, त्याच्यात माईक आहे कारण महत्वाचं. अ, जाऊ दे आता काय.
Mumbai आमच्या हक्काची, एक maratha, एक maratha,
आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी हे सर्व बांधव आपल्याला जाताना पाहायला मिळतात.
लाख maratha.
आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी हे सर्व बांधव आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय हे?
प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं, हम सब लड़ेंगे. एक maratha, लाख maratha, एक maratha, लाख maratha. Mumbai आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं.
दमन चला, दमन चला हो, दमन चला, एवढं.
छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की, राष्ट्रमाता जिजाऊंचा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? Manoj दादा Jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Manoj दादा Jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे जीतेंगे.
आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी आल्यानंतर पोलीस प्रशासनाचा फौज फाटा या ठिकाणी लावला गेलेला आहे. आपण पाहतोय आझाद मैदानावरती ही पोलीस प्रशासनाच्या ही गाड्या आपल्याला लागलेल्या पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या नेतृत्वाखाली सर्व maratha बांधव या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि
Shivaji maharaj
छोटा गेट आहे. गेट इकडून आहे का? हा, छोटा छोटा गेट आहे.
आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतोय हे सर्व maratha बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि बांधवांच्या सोबतच आपण सर्व हे
एक maratha, एक maratha, लड़ेंगे जीतेंगे.
लाख maratha, लाख maratha, हम सब Jarange.
जाऊ दे, मध्ये जाऊ दे ना.
छत्रपती Shivaji maharaj की
जय.
संघर्ष होता Manoj Jarange patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक
आझाद मैदान येथील ही सर्व दृश्य आपण पाहतोय.
लाख maratha, लाख maratha,
आझाद मैदानावरची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जय.
संघर्ष होता Manoj Jarange patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे,
लड़ेंगे लड़ेंगे जीतेंगे.
छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की. एक maratha, एक maratha.
आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी हे सर्व maratha बांधव सध्या पोहोचलेले आहेत. मराठ्यांचं शिष्टमंडळ आझाद मैदानाच्या जवळ सध्या पोहोचलेलं पाहायला मिळत आहे आणि तुम्ही हे सर्व लाईव्ह दृश्य पाहताय उदय न्यूजच्या माध्यमातून आणि सर्व महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आत्ताच आदाज आझाद मैदानाच्या जवळ पोहोचलेली ही सर्व मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या ठिकाणी जयघोष केला जातो आहे. आझाद मैदानाच्या या परिसरामध्ये सध्या आपण अ, पोहोचलेलो आहोत. अ, आले काय?
आले ना डोलत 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 डिक्की भाई आलेले आहेत आज आझाद मैदानावर आणि आझाद मैदान डिक्की भाई पुरण का एकोणतीस ऑगस्टला हे.
आझाद मैदानाच्या या परिसरातली सर्व दृश्य आपल्याला पाहायला
आता तर भरलंय, आताच भरलंय हे.
एकोणतीस ऑगस्टला हे आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेल्या सर्व बांधवांचं आपण या ठिकाणी लाईव्ह फुटेज घेतो आहोत.
छत्रपती.